आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
देवळा येथे दुचाकी चोरीचे सत्र सुरूच. महादेव मंदिरापासून दुचाकी लंपास, घटना सीसीटीव्ही मध्ये कैद. देवळा देवळा शहर व तालुक्यामध्ये चोरीच्या घटनांमध्ये वाढ झाली असून असाच एक दुचाकी चोरीचा प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झालाय. देवळा शहरातील महादेव मंदिराजवळ एका मेडिकलजवळ उभी असलेली दुचाकी रात्रीच्या सुमारास चोरून नेल्याची घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून सविस्तर वृत्त असे की देवळा येथील योगेश वसंत आहेर, वय चाळीस वर्ष, हे एका मेडिकल समोर मोटरसायकल क्रमांक एम एच एक्केचाळ ए डी पंचवीस दहा लावून कटिंग सलूनच्या दुकानात गेले असता परत आल्याने सदर ठिकाणी उभी केलेली दुचाकी आढळून आली नाही. परिसरात रात्री शोध घेतला असता त्यांना दुचाकी आढळून आली नाही. तसेच समोरील सीसीटीव्ही कॅमेरा चेक केल्याने सदर रात्रीच्या आठ वाजेच्या सुमारास अज्ञात व्यक्ती दुचाकी नेत असल्याचे आढळून आल्याने या संदर्भात देवळा शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली असून या प्रकरणी अज्ञात चोरट्याचा शोध घेत आहेत. बागलाण वृत्तांतसाठी कार्यकारी संपादक मनोज वैद्य, देवळा.